हे बा आता मोर ज्वारी शिपाई चाललेली आहे. आपल्याला आता उभा राहून हे वावर आणि हे बा खाली एक वावर, इकडे दोन हाकायचे. तर बा इथं उगली नव्हती, ट्रॅक्टरने पेरलं होतं. तर बा ज्वारी आणि बाजरी दोन्ही बी शिपायचं चाललेलं आहे. हे बा आता वरच वावर झालेलं आहे आणि आता खालच्या वावरात आपण पाळी घालायला आलेले आहेत वाफ्यात. शिपायचं बी 2-3 सारेच राहिलेले आहेत. आपल्या आता दोन्ही बी वावर सगळे पाळी घालून झालेले आहेत वाफ्यात आणि ज्वारी शिपून बी बा बांध बी पेटून दिलं त्याला गावात आहे म्हणून. बा सगळं झालेलं आहे. हे गाईज, मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. हे बा आज आपल्याला पाळी घालायची म्हणजे हे बा इकडे वावर आहे बा, खाली इकडं बाकी पिशी गोणी दिसते, तिथं ज्वारी पेरली होती ट्रॅक्टरने, ती काय उगली नाही. मोर शिपून मागं बा आवत हाकायची त्याला बुजायसाठी. बायलेला आपण मुसके आणि आवत घातलेले तर आवताला झोपिलेत. आता आपल्याला घेऊन जायचे बा त्या लिंबापाशी खाली आवत. चला आता हे बा आता मोर ज्वारी शिपाई चाललेली आहे. आपल्याला आता उभा राहून हे वावर आणि हे बा खाली एक वावर, इकडे दोन हाकायचे. तर बा इथं उगली नव्हती, ट्रॅक्टरने पेरलं होतं. तर बा ज्वारी आणि बाजरी दोन्ही बी शिपायचं चाललेलं आहे. हे बा एका वाफ्यात 2 तास पडत बा, गेलो आणि आलो. आता दर वाफ्यात 2-2 तास टाकायचे. तर बा एक वाफा झालेला आहे मागं पाळी घालून. 3 सारे झाले तर आणि अजून 4 इकडे सारे राहिले तर करायचे आणि अजून खालचं वावर बी आहे. च्या. बा कसं हाकावं लागतं बा, वरंबा बी मोडून नाही द्यावं लागत बाईला, तर वरंब्या पाय बी पडून नाही द्यावं लागत. पायाच्या आणि आवताच्या मध्ये वरंबा घ्यावा लागतो.
बा असं हाकीत हाकीत एका वाफ्यात 2 तास मोडत आता पहिला तास डबल माघारी बिंगले बैल, मग दुसरा तास होऊन जातो. मामोर गाव आहे आपला, तो बी ऐकूनच वळावं लागतं तिथं. वय बा एवढं कडेने तसंच राहतंय. आता बैल वळवले. आता जा आलेला तास हे आणि आता जाताना डबल. च बैल असं वारंवारच्या कडेने हाकावं लागतं. बैल इकडे इकडे सराकलं कलेच वारंवार मागं मोडतोय. आवळी इकडचा बैल बाया भाकरी उचलून ठेवावं लागतोय. काय होतंय बघू आता कशी उगती. पहिलं तर नाही उगलं,
वर पडतंय कसं काय ते? जाग जागी वर
काही काही जाग्या होतंय तसं. हो बायो झालं एक वाफा चौथा. बा असं एक एक वाफा सगळा करावा लागतोय आणि शिपाईचं मोर चाललेलं आहे. हे बा आता वरच वावर झालेलं आहे आणि आता खालच्या वावरात आपण पाळी घालायला आलेले आहेत वाफ्यात. शिपायचं बी 2-3 सारेच राहिलेले आहेत. खालच्या वावरातला बी बा एक सारा झालेला आहे. बा वरच्या वावरात इकून तिकडे चालत होत, आता खालच्या वावरात इकून वरून खाली चाललो. आता ह्या बैलाला वारंब्याच्या कडेने ठेवायचं. पहिल्यांदा ह्या बैलाला वारंब्याच्या कडेने ठेवावं लागत होतं. त्याला आता हाकत ह्या पटीत जादा सारे आहेत त्या पटीपेक्षा बघा. पाच वाफे झाले तर आता पाळी घालून वाफ्यात आणि आता 4 वाफे राहिले तर पाळी घालायचे. बा बैल दमलेत बी आता. चला आता घेऊ ते 4 वाफे राहिलेले. च बा इकडं मागा वाफा मोरडा थोडा. बैल ते गेले बा, बैल ते वारम्याच्या कडेनेच चलून द्यावा लागतो. मग इथं चलत असं कडेने बा बैल त्या पलीकडच्या ह्या साईडहून वारम्याच्या कडेने नाव इकडच्या साईडहून, म्हणजे वरंबा तसाच राहतो मध्ये. बा वरून बी गहू तिथं बी आणि खाली बी इथं बी. दोन्ही वावराच्या पुढं गहू आहे. बा इथं बी आडे तास घालायला राहिले बा गहूमुळं कडेने. आता इकून च्या बा बैल लगेच कडीने आला की इकडं वाकडं होतंय. हो हो बा झाला हे वाफा. बा तिथं वाकडं झालं थोडं, बैल इकडं आला आता आला म्हणून. आपल्या आता दोन्ही बी वावर सगळे पाळी घालून झालेले तो वाफ्यात आणि ज्वारी शिपून बी बा बांध बी पेटून दिलं त्याला गावात आहे म्हणून. बा सगळं झालेलं आहे. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता असेच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. तर.